Bigg Boss Marathi season सहाबद्दल मागील अनेक दिवसांपासून सोशल मीडियावर चर्चा होत आहे. या लोकप्रिय रियालिटी शोचा सहावा सीझन कधी येणार याबद्दल प्रेक्षक खूप आतुरतेने वाट पाहत आहे. अखेर प्रेक्षकांची ही प्रतीक्षा संपली असून कलर्स मराठीने या शोचा प्रोमो शेअर करून तारीख जाहीर केली आहे. Bigg Boss Marathi season सहा सुरू होण्यासाठी फक्त एक महिना उरला आहे. कलर्स मराठीने Bigg Boss Marathi सहाचा प्रोमो शेअर केला आहे. यात रितेश देशमुख म्हणतोय, बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन वाजला, आता सहावा सीझन गाजणार. Bigg Boss Marathi सहा अकरा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून रात्री आठ वाजता कलर्स मराठीवर पाहता येणार आहे. Bigg Boss Marathi सहामध्ये कोणते स्पर्धक दिसणार याबद्दल काहीच माहिती शेअर करण्यात आलेली नाही. त्यामुळे यंदा या सीझनमध्ये कोणते स्पर्धक दिसतील याबद्दल प्रेक्षकांची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. तर Bigg Boss Marathi season सहा पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.